एक हजार अकरा रुपयाचा एक हजार अकरा रुपये लागेल बाबा. हे भाऊ घेऊन टाक. लोकल बर का कॅरेट पलटी.
एक हजार अकरा.
एक
कॅरेट पलटी.
ए वन. एक हजार.
बसा बाबा जरा, बाबाकडे घ्या. टाळी घे, टाळी घे, टाळी घे, टाळी घे, टाळी घे, ए, टाळी दे, टाळी दे, टाळी टाळी दे, टाळी दे, बाबा, टाळी टाळी घे, टाळी टाळी घे, टाळी घे.
हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले नाही दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. तुम्ही बघू शकता जवळपास तीन ते सव्वा तीनचा टायमिंग झालेला आहे आणि आवक जर बघितली तर आवक कमीच आहे. जवळपास वीस वीसच्या आसपास गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आत्ता सध्या बाजारभाव काय चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अपडेट हे वेळेवर आणि भेटत जातील. तर मित्रांनो, तुमच्या इकडे आजची मंडी काय निघाली टोमॅटोची ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि वीस किलोसाठीची मंडी आहे आपली पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता आत्ताचा बाजारभाव. चला मंडीत जाऊन बघू सध्याचा बाजारभाव.
माल होता या असं याच्यापेक्षा सुपर
हो, आठशे रुपये लावू का? आठशे मग काय लावू?
त्याच्या हिशोबानं बोला.
कुठला माल आहे भाऊ?
जायच्या हिशोबाने बोला.
बाराशे याला दिल्यावरती काय होईल? मी हजार रुपये केले होते आणि त्याने हजार रुपये केले होते.
जायचं बोला बाबा, मग त्यानुसार बोला ना.
याला
कुठला माल आहे भाऊ?
पावती हजार रुपयाने गाडी गेली आमच्याकडे.
माल कुठला आहे? माल कुठला आहे?
उगा उगा
उगाव शिवडी. काय हो मागितलं आज?
अजून काय मागितलं नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
आता मी सांगितले बाराशे.
बाराशे रुपये. काय चालू आहे मंडी?
आम्ही सांगितले आठशे.
काय चालू आहे मंडी? काय खुलली?
मंडी चालू आहे सव्वा आठशे, पावणे आठशे, आठशे, साडेआठशेच्या आसपास आहे.
हजार रुपयापर्यंत पण आहे. हजार
हजार.
गुवाहाटी चालू आहे हजार रुपये, लोकल चालू आहे आठशे, साडेआठशे रुपये.
रुपयाने गेली गाडी.
ठीक आहे, चालेल.
बोला याचं बोला व्यवस्थित.
सांगितलं.
मालाच्या हिशोबाने बोला. हे काय बाराशेचा माल नाही, एक्सपोर्टचा बांगलाचा मालाला आहे.
मालाच्या हिशोबाने सांगा ना काका.
कुठला माल दादा?
नांदगाव.
नांदगाव. काय हो मागितलं आज?
साडे नऊशे.
दिला नाही का अजून? आपली काय अपेक्षा आहे?
अकराशे म्हणलं जाणं.
अकराशे रुपये. साधारण कुठपर्यंत चालू आहे मंडी लोकलची?
हजार अकराशे.
हजार ते अकराशे रुपयेपर्यंत. ठीक. पावत्या दिल्या का भाऊ? का नाही अजून?
हा पा दिली होती, मी नाही घेतली.
कितीची?
साडे नऊशे.
ठीक, साडे नऊशेपर्यंत देऊ राहिले बाबा.
नाही.
हा.
जरा व्हिडिओ चालू करतो तो.
कुठला माल आहे भाऊ?
पंचकेश्वर.
पचकेश्वर.
कौन सा जाली देखो, ऊपर नीचे सब आखिरी तक ऐसा निकलेगा.
काय लावायचं भाऊ?
हो.
किती?
काय हे निघले का?
साढ़े नौ सौ. तुम आखिरी कौन सा ऊपर जाके देखो, सैंपल नहीं इसमें.
लावायचं काय?
साडे आठ, साडे आठ.
हा, लोकलला
पुढे टाका ना, लोकल टाका, गुवाहाटी टाका, पुढे टाका. या बा, एक अर्धा असं निघणार आहे. या बा, ते मी आधीच म्हणजे तुम्ही शेवटच्या कॅरेटमध्ये तसंच निघणार, शॅम्पल मध्ये तसं काही विषय नाही, शॅम्पल नाही काही नाही.
चला ठेवा कॅरेट. बोवणीचा ओके.
काय मंडी निघाली भाऊ आजची?
आज निघाल नाही, पहिली गाडी घेतली अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
एकशे वीस साडे अकरा जायचेच ना.
साडेआठशे लावू का?
हा, साडेआठशेचा माल आहे. तुम्ही लोकल काय बांगल्याला खाली करा ना, काय फरक नाही. हजार नाही, साडे अकराशे घेतले. शैम्पल नहीं उसमें कौन सा जाली देखो अंदर का.
हजार लावा हजार.
ए तुम आ- ऊपर जाओ ना, तुम देखो ना कौन सा जाली देखो.
चिंचोल्याचा काय भाव मागितला आज? काय भाव मागितला? पाचशे सहाशे पर्यंत. मीडियम आहे ना? प्लॉट आवरत आलाय का? प्लॉट नाही की नंतर लागवडी नाही का तिकडे नंतर? ठीक आहे, चालेल चालेल. संपतच आले हो जवळपास. नमस्कार शेट, काय निघाले आजची मंडी काय?
साडेआठशे.
लोकल गुवाहाटी?
गुवाहाटी तेच लोकल आणि गुवाहाटी एकच रेट.
एकच रेट चालू आहे.
चलो, साठ रुपयाचे फरक आहे.
हा काय घेतला मीडियम?
मॅडम, आम्ही आठशे रुपये मा- एक रुपया मागितला, त्यांची अपेक्षा आहे नऊशे रुपये.
नऊशे रुपये. शेतकरी तुम्ही का? काय अपेक्षा आहे आपली?
नऊशे साडे नऊशे.
नऊशे साडे नऊशे. ठीक आहे, चालेल चालेल.
एक रुपया कमी नाही, साडेआठशे रुपये लावा टाका बस.
नऊशे अकरा लावली तिकडं.
खाली करायचं रेट आहे काका आपला.
खाली करा, तिकडं कमी झाले का?
काय भाव दिला?
बोलला योग्याची भावती असं.
एक रुपये कमी, एक रुपये बरं का, वरचं एक रुपया सुद्धा नाही. एक हजार अकरा.
कमी नाही होणार.
कमी जर केला
हजार अकरा रुपयाचा एक हजार अकरा रुपये लागेल बाबा.
माल
हे भाऊ, घेऊन टाक. लोकल बर का, कॅरेट पलटी.
एक हजार अकरा.
एक हजार अकरा. कॅरेट पलटी बाबा, कॅरेट पलटी.
ए वन.
हा, बसा बाबा, जरा बाबाकडे घ्या. टाळी घ्या, टाळी घे, टाळी घे, टाळी घे, टाळी दे, ए, टाळी दे, टाळी दे, टाळी टाळी दे, टाळी दे, बाबा, टाळी टाळी घ्या, टाळी दे, टाळी घे, टाळी दे, टाळी दे तू.
हा.
नाही, टाळी दे, बाबा, टाळी घ्या. ओ बाबा, टाळी घ्या, टाळी टाळी घ्या.
एक रुपया कमी नाही.
मात्रेवाडीचा आहे का? एक हजार अकरा रुपये दिला ना? ठीक, कॅरेट पलटीच करा आता.
लोकलला लोकलला.
शंभर टक्के.
एक रुपया कमी नाही.
रेटचा विषय नाही, माल आहे.
खालीच नाही आता, खालीच करून येतील ते.
लोकलला लोकल
लोकल आहे, लोकल आहे.
तिकडे जाऊन परत शंभर दोनशे कमी.
नाही नाही होणार.
एक हजार रुपये S T C.
S T C घेतला का?
एस टी सी एक हजार रुपये.
काय लोकल का गुवाहाटी किती?
जय संतोषी मातावाले.
मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. जवळपास दोन लाईनची सुद्धा आवक अजून झालेली नाही. सव्वा तीन ते साडेतीनचा टायमिंग आहे आणि आवक तर भरपूर प्रमाणात कमी. बाजारभाव जर बघितले तर आठशे रुपयापासून आठशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंतच्या आत्ताचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना बघू विचारून आत्ता सध्याचे काय बाजार परिस्थिती. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार आहे.
दोन नंबर कमी केला, पाचवा गाड्या.
काय भाव दिला भाऊ?
आठशे एक रुपये.
आठशे एक. मीडियम आहे का? ठीक. नमस्कार शेठ, किती आज किती जाळे आणेल? पन्नास आहे का? आहे मग पन्नास हजार पक्के आज. काय हो मागितलं? काहीच नाही, एकदम बजेट. दिला का भाऊ? होय, काय भाव दिला? अकराशे रुपये. एक हजार.
बोला काय
पंधराशे तेराशे.
सरलाट काय लावायचं?
आता आजची मंडी झाला, आम्ही इतक्यात आलेलो आहे.
हजार रुपये सरलाट, हजार रुपये.
आवाज किसका आया? ए जेड का आया.
ए जेड हजार रुपये.
हाँ, ए जेड हजार रुपया.
ए जेड.
ए जेड हजार रुपये. घ्या तुमचा, घ्या फोटो घ्यायचा एक. आ जाओ आ जाओ.
ते नाही का? ते नाही का?
डबले वाले आओ.
ये भाव नहीं चलेगा उनको, ये भाव में नहीं चलेगा.
अहो घेतली ना महिना, आम्ही कुठं नाही म्हणून राहिलो. अहो, आम्ही नाही- आम्ही नाही म्हणून राहिलो ना. ए बोल रे, गेलं दादा मुलाखत घे.
काय परिस्थिती काका प्लॉटची? काय परिस्थिती सध्या?
प्लॉटची परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
तरी
म्हणजे नव्वद टक्के प्लॉट जाम आहे.
हा.
माल निघाल याची गॅरंटी नाही. जिडं एकरात आहे ना, तिकडं लोक बाराशे शेतकरी बाराशे पंधरा जाळी काढायचे ना, तिकडून दोन तीन तीनशे जाळ्या निघणं मुश्किल आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे मार्केट आहे का मार्केट काही नाही.
नाही.
शेतकऱ्यांनी काही ते होऊ नाही, कारण जिडं शंभर जाळे आणायचे आणि तिकडे पंधरा जाळे होऊ राहिल्या.
बरोबर.
त्याच्यामुळे ते
आता एकशे सत्तर कॅरेट म्हणजे तीन जणांचे माल आहे ना.
तीन जणांचं, तीन शेतकऱ्यांचा माल आहे. आपली काय अपेक्षा आहे आजची? काय भाव जायला पाहिजे?
साडेबाराशे तेराशे.
साडेबाराशे तेराशे लोकलमध्ये. ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती?
अरे
अरे माने.
सगळे अरे.
ठीक आहे, चालेल.
काय करू बाय?
एक हजार एक रुपये डीएम ला का?
किती रे? असं माल निघाल.
अरे वर ये ना, वर ये, वर ये. वर ये तू, वर ये.
काय लावू सांग? हा?
किती?
अकराशे लावू.
किती कॅरेट आहे?
वर चढा ना तुम्ही काल.
अरे अकराशे लावू.
वर चढा.
अरे जाळ्या किती?
अकराशे पन्नास रुपये.
ऐंशी अजून यायचं ना.
जाय गुवाहाटीला.
गुवाहाटीला.
कांद्याच्या खाला, सॉरी, निवांत डाबल इकडून कांद्याच्या खाला.
ऐंशी.
तेराशे लावले.
जा.
तेराशे.
काय लावायचं सांग. ऐंशी लावले, ऐंशी काय लावू?
माझं डोकं बंद पडलं.
डोकं का?
आता डोकं खुललं ना.
मित्रांनो, जवळपास मंडीची परिस्थिती तुम्ही बघू शकता. प्रत्येक गाडीपाशी चाललेले व्यवहार आणि बाजारभाव जर बघितला तर साडेआठशे ते नऊशे रुपयेपर्यंत पासून तर अकराशे ते बाराशे रुपयेपर्यंतचा आत्ताचा बाजारभाव चालू आहे. मित्रांनो, सरासरीचा आत्ताचा अंदाज आहे. तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव कळतील. पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये लोकलचा आज हजार ते अकराशे रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. जवळपास एक हजार पन्नास ते अकराशे रुपयेपर्यंत सुपर माल आज खाली होतील अशा अपेक्षा आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.